शित्तूर-वारूणच्या क्रीडा विश्वात आणखीन एक मानाचा तुरा. मुंबई श्री 2024 स्पर्धेत लक्ष्मण पाटील यांना सिल्वर पदक. शाहूवाडी तालुक्याच्या उत्तरेला असणाऱ्या डोंगराळ आणि दुर्गम अशा वारणा खोऱ्यातील शित्तूर वारुण येथील सुपुत्र लक्ष्मण संभाजी पाटील यांनी मुंबई येथे पार पडलेल्या नवोदित मुंबई 2024 या स्पर्धेत उत्कृष्ट प्रकारे पोजिंग करत 263 स्पर्धकांमधून सिल्वर पदक प्राप्त केलं. Greater Bombay body builder association Mumbai यांच्या वतीनं गेली 20 वर्षापासून स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये प्रतिवर्षी टॉप लेवलचे 250 ते 300 स्पर्धक सहभागी होत असतात. लहानपणापासूनच व्यायामाची आवड असणारे लक्ष्मण पाटील हे शित्तूर वारुण गावचे दिवंगत सरपंच आणि त्या काळचे नामांकित मल्ल संभाजी पाटील आप्पा यांचे ज्येष्ठ चिरंजीव तसेच ग्रामपंचायत सदस्य युवा नेतृत्व किरण पाटील यांचे मोठे बंधू आहेत. सदर स्पर्धेची तयारी ते गेली 10 वर्षापासून करत आहेत. संगम हेल्थ क्लब कराडचे मुरली वत्स यांच्या मार्गदर्शनाखाली ते सराव करत आहेत. तसेच मनोज पाटील आणि मयूर पाटील चरणकर यांच्याही मार्गदर्शन लाभत आहे. या स्पर्धेवेळी ग्रेटर बॉम्बे बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सभासद आयोजक विक्रांत देसाई, मिस्टर इंडिया आर्मिस सिंग, मुंबई जालिंदर आप्पे, हर्षद खरात तसेच बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागातील असूनही एवढ्या मोठ्या आणि नवख्या क्षेत्रात यश प्राप्त केल्यामुळे लक्ष्मण पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.